नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना काही आव्हाने असतील तुमचा आत्मविश्वास तुम्हाला त्यांच्याशी लढण्याची क्षमता देईल तुम्ही केलेल्या प्रयत्नांचे योग्य परिणाम मिळतील मित्र किंवा नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल विशिष्ट मुद्द्यांवर चर्चा होईल आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा वृषभ राशी आज या राशीचे लोकांनी सामाजिक आणि समितीशी संबंधित कामात योगदान दिल्याने तुमची ओळख वाढेल तुमच्या लोकप्रियतेसोबतच जनसंपर्काची व्याप्तीही वाढेल काही राजकीय लोकांसोबत फायदेशीर भेटी होतील घरी धार्मिक कार्यक्रम करण्याची योजना असू शकते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांनी आवडत्या कामांना प्राधान्य देऊन दिवस घालवा परस्परसंवाद वाढतील आणि हे संपर्क तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित प्रलंबित कामे आज मार्गी लागतील आर्थिक बाबींशी संबंधित कोणतेही काम आज पूर्ण होऊ शकते आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना ग्रहांच्या अनुकूल स्थिती निर्माण होत आहे तुम्हाला मित्र किंवा सहकायाकडून फोनद्वारे काही महत्वाची माहिती मिळेल जी खूप फायदेशीर ठरेल तुमच्या आवडीच्या कामांमध्ये थोडा वेळ घालवून तुम्हाला आनंदी आणि तणावमुक्त वाटेल आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फुल अर्पण करा सिंह राशी आज या राशीचे लोकांना वैयक्तिक बाबींमुळे सुरू असलेल्या ताणतणावामुळे तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम होईल आणि काही महत्वाची कामे तुमच्या हातातून निसटू शकतात शांततेच्या मार्गाने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे चांगले होईल जवळच्या नातेसंबंधांमध्ये मतभेद निर्माण होऊ देऊ नका आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा कन्या राशी आज या राशीचे लोक जर आज कोणताही विशेष निर्णय घेणार असाल तर प्रथम त्यासंबंधी संपूर्ण माहिती घ्या त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल काही प्रशंसनीय कामामुळे तुम्हाला समाजात आदर मिळेल जर तरुणांना त्यांच्या करिअरमध्ये बराच काळ संघर्ष करावा लागत असेल तर आज त्यांना तणावातून थोडीशी आराम मिळेल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे तुला राशी आज या राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या संधी निर्माण होत आहे अनुभवी लोकांसोबत राहण्याची संधी मिळेल तुम्हाला सकारात्मक पैलूंबद्दल माहिती मिळेल तुम्ही तुमची आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न कराल मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम देखील पूर्ण होईल आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीचे लोकांसाठी आज काही चांगल्या कामाची शक्यता निर्माण होतील तुमची क्षमता आणि प्रतिभा ओळखा यावेळी केलेल्या मेहनतीचे फळ नजीकच्या भविष्यात नक्कीच मिळेल कुटुंबाशी संबंधित काही निर्णयात अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा धनु राशी आज या राशीच्या लोकांच्या वडिलोपार्जित कामात काही अडथळे येतील ज्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे शांत मनाने कोणतीही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा तुम्हाला नक्कीच यश मिळेल कोणतीही वैयक्तिक गोष्ट लोकांसोबत शेअर करू नका कारण त्यामुळे फक्त हास्याचे पात्र बनण्याशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मकर राशी आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक रेषांशी संबंधित कोणत्याही प्रकारचा धोका पत्करणे टाळा याचा तुमच्या काम करण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो स्वभावात साधेपणा ठेवा कारण कधीकधी छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराज होण्यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांचा शेजायांसोबत छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद निर्माण होऊ शकतो यावेळी तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा तुमच्या रागावरही नियंत्रण ठेवा कुटुंब व्यवस्था टिकवण्यासाठी महिलांना खूप जास्त कष्ट करावे लागतील आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांसोबत अशी काही घटना घडेल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल तुम्हाला काही दैवी शक्तीची उपस्थिती जाणवेल मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेताना तुम्हाला वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही समस्यांपासून वाचाल आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा